दर्शक हो नमस्कार. मेट्रो न्यूजच्या तमाम दर्शकांना मेट्रो न्यूज परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मेट्रो न्यूज चॅनलतर्फे मी संजय कुलकर्णी सर्व सिद्धरामेश्वर भक्तांचं हार्दिक स्वागत करतो. दरवर्षी ज्या सोहळ्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो त्या सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याची क्षणचित्रे घर बसल्या पाहण्याची सोय अगदी आपल्या हातातील मोबाईलवर पहा. 2024च्या सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यातील क्षणचित्रे व तसेच मान्यवरांच्या प्रतिक्रिया आणि विलोभनीय दृश्ये.
नमस्कार, सुप्रभात. मी निलांबिका श्रीमंत दुधनी. आम्ही सगळेजण सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निककडून आज या अक्षदा सोहळ्यासाठी आलेलो आहोत. या इतका चांगला अक्षदा सोहळा चांगल्यारीत्या पार पाडण्यासाठी आमच्या कॉलेजने आम्हाला एक संधी दिलेली आहे इथं येण्यासाठी, तर त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. बोलणार आहे?
तर ही सेवा आम्ही एक स्वतः स्व इच्छेने इथे आलो आणि चांगल्या पद्धतीने ही सेवा आम्ही करू.
काय काय सेवेत काय प्रकार असतात?
म्हणजे आता महिला असतात, वृद्ध असतात, स्त्री असतात, त्यांनी म्हणजे त्या स्पेस राहिलेलं असतं, सो त्यांना आम्ही पुढं जाण्यास सांगणार आणि चांगल्या व्यवस्थित पद्धतीने बसण्यास सांगणार एवढं.
एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.